तर कशासाठी? तर फक्त लग्न झालं पाहिजे लवकर, याच्यासाठी अनवाणी आलेला आहे तो. आणि गॉगल लावला वाटतं. हा रायू, रायू इकडे बघ, इकडे बघ. हा हा, छान दिसते. कॅप कोणी घेऊन दिली तुला सांग?
नाना.
गुड. चला ये. कुठे चाललो आपण?
शेगावला.
शेगावला. चला बाय कर.
Bye bye.
Bye. चला येतो आम्ही. चलो मम्मा, आज पहिला ब्लॉग आहे तुझ्या फोनमध्ये.
Happy जन्म.
<laughs> मोठ्याने बाय म्हण.
बाय.
तर सुरुवात झालेली आहे आजच्या टूरला. लास्ट मोमेंट प्लॅन. तर लास्ट मोमेंट प्लॅन आम्ही करतोय सक्सेस. बोला श्री गजानन महाराज की जय.
जय.
2 ते 3 किलोमीटर आलो असेल आम्ही समोर आणि राया बघा झोपून गेली एवढ्या वेळात. तर चला श्रींचं दर्शन घ्यायला जायचं आहे आपल्याला. दोघं जण आणखी आपल्यासोबत येणार आहे आणि एक गाडी आणखी आहे. तर त्यांची भेट जिथे होईल तिथे भेटूच आपण तुम्हाला. गॉगल तर मस्त दिसत आहे.
म्हणजे राहू द्या, तुमचा गॉगल दाखवा पहिले.
Yes, this is my goggle. आणि हा नेहाचा गॉगल.
माय गॉगल. गॉगल काढला का त्यांनी?
रायूने काढला गॉगल तिचा. रायूसाठी कॅप घेतली मस्त तिच्या नानांनी, मस्त कलर घेतला. ठीक आहे, तर आता पहिले पेट्रोल टाकायचं आहे आपल्याला, कारण की रेंज बघा किती आहे गाडीची. रेंज 0 आहे.
ते काका ओळखीचे आहे म्हटलं, माझ्या गाडीत नेहमी पेट्रोल टाकतात.
कोणते हे काका?
रेड कार आली की ते रेडी होऊन जातात आणि मला सांगायची गरज नाही पडत की किती टाकायचंय, कितीचं टाकायचंय.
हां, <laughs>
हो, 3चं टाकून द्या.
बापरे, एवढा अभ्यास झाला काकाचा.
<laughs> आणि माझं ते स्कॅनर पण करून देतात, उचलायची पण गरज नाही.
याला म्हणतात बायकोचा माहोल. पेट्रोल पंपावर हा जो पेट्रोलचा वास येतो ना, थोडा वेगळाच वाटतो तो.
आवडतो की नाही आवडतो?
कधी कधी आवडतो, पण आता आता नाही, सध्या नाही आवडत आहे.
नाही आवडत. अरे विचार ना, तुम्हाला जर वास आवडत असेल तर कमेंटमध्ये आम्हाला प्लीज सांगा,
हा, तुम्हाला जर हा वास आवडत असेल पेट्रोलचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
किंवा नसेल आवडत तरीही सांगा.
नसेल आवडत तरी पण सांगा. वा,
मला नाही आवडत कारण.
अच्छा, तू लगेच कमेंट केलं का? Instant destroyed in seconds. ठीक आहे, हरकत नाही. अरे बाय नाही केलं तू? काका बाय. काका ओळखीचे आहे ना काकांना, तेवढं काकांना हे माहिती 3000चं पेट्रोल टाकावं लागते. वा, बरं ते कॅप उघडायला लावतात का ते पोलोची,
नाही नाही, त्यांना माहित झालं ना सगळं.
की ते लॉक खराब झालाय म्हणून आपलं?
हो.
वा, बहुत सही. तर सध्या पोहोचलोय आम्ही इरविन चौक. इरविन चौकातून आता आम्ही अकोला मार्गे जाणार आहे. दोन हिरोंना घेऊन घेऊ आपल्या आणि मग समोर जाऊया. तर हे जे दोन हिरो आहेत आपले, दोन हिरो आलेले आहे ओव्हर साईज कपडे घालून दोघे जण. बघा टी शर्ट त्यांचे.
ओ, मागे. हॅलो.
पप्पा, ट्रक आहे का?
कुठे?
डिक्की एवढ्या जोरात लावली जसं की ट्रक आहे, ट्रकची डिक्की लावली.
आदत नहीं ना.
तर दोन्ही हिरोचं आगमन झालेलं आहे, एक विशाल आणि एक अंकित.
येस.
दिसत आहे याच्यात. हो, वा, बढिया. हो हो. तर चला, गजानन महाराज की जय.
जय.
Let's go. ते मागे आली दुसरी गाडी.
आपल्या सोबतच आहे का ते?
हो हो, ती मागे दुसरी गाडी आहे तयार. हसत आहे, दात दिसलेले आहे सरांचे. गाडी 80च्या वर चालवू नको. माझ्या गाडीचे मागचे दोन्ही टायर टकले झालेले आहेत. हो, तुझी गाडी दबली दिसत आहे. ओके ओके, ठीक आहे. हा,
I feel like going to a long trip with my family
friends.
मी काय म्हणत आहे?
and friends and family. You are my family ना.
हा, मग इकडे मागचा गडी पूर्ण ढिसक्याव झालेला आहे as usual.
नींद आ रही, नींद.
That's the person. Road मस्त आहे एकदम. दर्यापूरचा रस्ता आता स्किप मारा नेहमीसाठी, हा रस्ता बेस्ट आहे.
इथून थेट जाऊ मुंबई,
थेट मुंबई जायचं.
नहीं, मुंबई नहीं, पुणे.
थेट मुंबई, पुणे, पुणे जाएंगे.
यहाँ से पुणे जाएंगे हम और वहाँ पुणे से फिर
पुणे को ड्रॉप, पुणे में ड्रॉप करेंगे आदमी को.
पुणे का एक ट्रैक बाकी है हमारा.
याचं पहिले तू नाही, पहिले तू जाऊन ये, तुला अर्जंट आहे थोडं. याची अर्जन्सी लक्षात घेता याला पहिले पाठवून देऊ आपण.
पुणे में बहुत दोस्त है मेरे, उनसे मिलना है मेरे को, तो उनसे मिलेंगे हम पहले. पार्किंग तर लय खतरनाक बांधलं ना.
कॅपॅसिटी 790 अवेलेबल आहे 132 आणि कार आहे 408 अवेलेबल आहे.
आणि प्रत्येक लेन मध्ये पण
वा,
कॅमेरा पोचलाच नाही आहे.
फायनली या दोघींचं झालेलं आहे मिलन.
बसलंच काय?
हॅलो चार.
ऑकवर्ड करने में मेरे को बड़ा मजा आता.
चार.
किती वाजले आपल्याला यायला?
आपल्याला यायला वाजले 7, 7:30 झालेले आहे. आता आम्ही पादत्राणे काढून जाणार आहे दर्शनासाठी.
विकी, बर्ड्स बघ.
खूप चांगलं असं दर्शन घेऊन आम्ही आता शेगाववरून प्रस्थान करणार आहे.
माऊली, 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 माऊली.
त्या माऊलीला ओरिजिनल माऊलीला कन्फ्युज करून टाकलं.
माऊली माऊली माऊली.
माऊली.
कसं झालं दर्शन तुझं?
मस्त झालं, आरामात. संध्याकाळचं पहिल्यांदा घेतलं पण छान झालं.
संध्याकाळचा माझा पण फर्स्ट टाइम होता शेगाव मधला, तर खूप छान वाटत आहे. कसं झालं तुमचं दर्शन?
जबरदस्त.
अब की बार, अब की बार 400 पार.
खूप छान.
दोघी एन्जॉय करत आहेत. चला.
Peace out. Peace out. नाही, गुड नाईट नाही, गुड नाईट नाही, वेळ अजून. वेळ वेळ.
चला, बाय. तर उसाचा रस घेतो आहे आपण आणि इस मोबाईलमध्ये खुश आहे आणि हिने घेतलेली आहे टाळ, दोन टाळ घ्यायची होती एकच, पण त्यांनी आम्हाला दिल्या दोन. तर कशासाठी? तर फक्त लग्न झालं पाहिजे लवकर, याच्यासाठी अनवाणी आलेला आहे तो.
तर इतकी त्याला घाई झालेली आहे लग्नाची. आणि हा आलेला आहे आमचा उसाचा रस.